यानंतर वांद्रेत जाणार आहोत. वांद्रे पूर्व येथील ameya या शुद्ध शाकाहारी उपहारगृहाच्या उद्घाटनासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख 'उद्धव ठाकरे' हे उपस्थित आहेत. सोबत स्थानिक आमदार 'varun sardesai' देखील उपस्थित असल्याची माहिती मिळते. याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. ईशान देशमुख आपल्यासोबत आहे. ईशान, उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या हॉटेलचं उद्घाटन पार पडतंय. काय नक्की कार्यक्रम असणार आहे, काय सोहळा आहे?
दीपक, आपण पाहिला असेल तर ameya शुद्ध शाकाहारी हॉटेल हे वांद्र्यामध्येच आहे. त्याचं उद्घाटनासाठी आज स्वतः 'उद्धव ठाकरे' इकडे उपस्थित आहेत आणि याचं एक लक्ष वेधण्याचं कारण म्हणजे आज आपल्याला माहिती असेल की इंडिया पाकिस्तान मॅच आहे आणि यावरतीच 'उद्धव ठाकरे' काय बोलतात का याकडे देखील या कार्यक्रमामध्ये लक्ष लागलं आहे. त्याचबरोबर आज ते मॅच बघणार नाही असं देखील त्यांनी सांगितलं की आमच्या पक्षामधला कोणीही कार्यकर्ता आज इंडिया पाकिस्तान मॅच बघणार नाही असं देखील त्यांनी आता आल्या आल्याच वक्तव्य केलं आहे. त्यामुळे एकंदरीत आता 'उद्धव ठाकरे' काय बोलतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचंच राहणार आहे.